नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण शासन निर्णय जीआर कसे डाउनलोड करायचे तुमच्या मोबाईलवर किंवा कॉम्प्युटरद्वारे, तर मित्रांनो आज सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमच्या गुगलमध्ये www.maharashtra.government.in असं टाकायचं आहे. हे टाकल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. हे बघू शकता, ही ऑफिशियल वेबसाईट आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची. हे बघू शकता, ही वेबसाईट आहे, महाराष्ट्र आपले स्वागत करत आहे. तर मित्रांनो, हे महाराष्ट्रात आपले स्वागत करत आहे. इथे आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे मेनूवरती जायचं आहे. मेनूवरती गेल्याच्यानंतर इकडे बघू शकता, शासकीय निर्णयावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. शासकीय निर्णयावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो हे बघू शकता, तुमच्यासमोर एक असा इंटरफेस येऊन जाईल. हे बघू शकता, कृषी विभाग, उद्योग, हे सर्व असे हे तुमच्यासमोर कायदे, नियम, समितीचा अहवाल आणि महाराष्ट्राची आर्थिक माहिती हे सर्व असं तुमच्यासमोर येऊन जाईल. तर याच्यामध्ये आर्थिक निर्णय, महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची बैठक शक्यतो हे असे तुमच्यासमोर सगळं निर्णय, शासन निर्णय असं तुमच्यासमोर येऊन जाईल. तर मित्रांनो तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. शासन निर्णयावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो हे बघू शकता, तुमच्यासमोर शासन निर्णय एक असं इंटरफेस ओपन होऊन जाईल. त्याच्यावरती तुम्हाला दिलेलं असं शासन निर्णय विभागाचे नाव इथे दिलेलं असेल, तुमचा कोणत्या विभागानुसार तुम्ही इथे अन्न नगरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग हे असे प्रकारचे विभाग इथे सर्व विभाग इथे. त्याच्यानंतर तुम्हाला दिनांकापासून ते दिनांकापर्यंत इथे बघू शकता. खाली आल्याच्यानंतर विभागाचे नाव, शीर्षक आणि संकेत क्रमांक आणि इथे जीआर तुम्हाला दिसेल. इथून तुम्ही जीआर डाउनलोड करू शकता. इथे ती PDF स्वरूपात इथून तुम्ही जीआर डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे सर्व जीआर तुम्ही इथे चेक करू शकणार आहात. त्याच्यानंतर तुम्हाला इथे पुढचा जीआर जर बघायचा असेल तर इथे पुढच्यावरती क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही सर्व जीआर इथे तुम्ही चेकिंग शकणार आहात आणि तुमचा जे अंतिम जीआर आहे तुम्ही इथून पण चेक करणार आहेत. आणि तुम्हाला जर तुमचा एखादा जीआर जर सापडत नसेल तर तुम्हाला कोणत्या उच्च व तांत्रिक विभागाचा जर जीआर पाहिजे असेल त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्या तर मित्रांनो हे बघू शकता, उच्च व तंत्र शिक्षण विभागामधले सर्व जीआर इथे तुमच्यासमोर येऊन जातील. किंवा एखादा शैक्षणिक ह्याचा जर पाहिजे असेल, कृषी उद्योगाचा जर पाहिजे असेल किंवा ग्राम विकास विभागाचा जर जीआर पाहिजे असेल त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर सर्व जीआर तुम्हाला इथे येऊन जाणार आहेत. इथं शोधावरती क्लिक करायचं आहे, सर्व जीआर इथे तुमच्यासमोर येऊन जातील. अशा प्रकारे तुम्ही सर्व जीआर चेक करू शकणार आहात. तर धन्यवाद.